तर आपण पाहतोय मिरवणूक ही आता हळूहळू पुढे सरकती आहे. ही दृश्य आपण पाहतोय, मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. हळूहळू मिरवणूक ही पुढे सरकत आहे. अगदी भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप दिला जातोय. नाशिकच्या मानाच्या गणपतींचं विसर्जन होत आहे. अगदी भव्य दिव्य अशा मूर्ती आपण बाप्पाच्या पाहतो इथे. ढोल वादकांचं शिस्तबद्ध वादन सुरू आहे. आता आता थेट आपण दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीमध्ये कसं वातावरण विसर्जनाचं आहे आपण जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, देशभरात अगदी मोठ्या भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप दिला जातोय. अगदी भक्तिमय वातावरण आहे. दिल्लीमध्ये काय जोश पाहायला मिळतोय?
बिलकुल दिल्लीमध्ये महाराष्ट्र दिसतोय आपल्याला, कारण आपण इथं पाहतोय की की जे मुंबईमध्ये उत्साह असतो, जो पुण्यामध्ये उत्साह असतो, जो महाराष्ट्रामध्ये उत्साह असतो, त्या लाडक्या गणपतीचं आज विसर्जन होणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र सदनमध्ये हे संपूर्ण मंडळी एकत्र आलेले आहेत. उत्तर प्रदेश, त्याचबरोबर हरियाणा आणि आसपासच्या राज्यातून दिल्लीमधले हे संपूर्ण मराठी बांधव जे आहेत ते आपल्याला इथं दिसत आहेत. आणि हा जो ढोल ताशा जो आपल्याला दिसतोय हे दिल्लीचं वातावरण आहे आणि दिल्लीमध्ये मराठी माणसानं यापूर्वी सुद्धा पताका गाजवलेली आहे. हा उत्साह, हा जल्लोष जो आहे तो दिसून येतोय आणि कोल्हापूरमधून हे पथक आलेलं आहे. होत आहे. आसपास लोक आहेत दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर ते आलेले आहे. प्रत्येक आता गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि हा दिवस सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये होते. कला संस्कृती आहे ते दर्शवून बाजूला महाराष्ट्र पूर्ण आहे. आणि संपूर्ण इंडिया गेटच्या परिसरामध्ये हा हा ढोल पथकाचा गाजावाजा असणार आहे आणि मिरवणूक निघणार आहे. त्यामुळे ज्या राजपथाच्या जवळ म्हणजे सव्वीस ऑगस्टला संपूर्ण दलाचे प्रमुख परेड करतात. त्याच्याच जवळ इंडिया गेटच्या बाजूलाच आज गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. आणि यामध्ये सर्व आपण पाहतो की हे सगळे दिल्लीकर आहेत, कोणी उत्तर प्रदेशमधून आलेला आहे, कोणी हरियाणामधून आलेला आहे. आणि उत्साह जो आहे तो इथं आपल्याला दिसून येतोय. केवळ महाराष्ट्र केवळ महाराष्ट्रात नाही तर इथे दिल्लीमध्ये सुद्धा हा उत्साह दिसून येतोय. गेले दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते इथे आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र प्रशासन, त्याचबरोबर महाराष्ट्राचे पोलीस आणि इथले दिल्ली पोलीस या तिघांच्याही सहकार्यानं संपूर्ण कार्यक्रम जे आहेत ते पार पाडण्यात आले होते. आणि हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. दरवर्षी इथे असे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि हे निमित्त होतं आणि हे निमित्त आहे की महाराष्ट्राच्या बाहेर जे मराठी जन आहेत त्यांना एकत्र आणण्याचं जो की उद्देश होता लोकमान्य टिळकांचा, सर्वांनी सर्व समाजाने मराठी माणसाने एकत्र यावं, तो उद्देश दिल्लीमध्ये सफल होताना दिसतोय. कारण या ठिकाणी दिल्लीमधील मराठी जन आलेले आहेत, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि त्याचबरोबर लखनौ असा आसपासच्या संपूर्ण भागातून जे वकिली व्यवसायामध्ये आहेत, जे ज्वेलर्स मध्ये आहेत, जे नोकरदार पेशामध्ये आहेत, वेगवेगळ्या सेक्टरमधले हे सर्व मराठी लोक जे ते इथं आपल्याला एकत्र गोळा झालेला पाहायला मिळत आहेत. आणि आज आपला लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन ते दिल्लीमध्ये आपल्याला दिसून येते. आपल्या एनडीटीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आज दिल्लीतील गणपती विसर्जन कोल्हापूर जे पथक आलेलं आहे त्यांचं प्रात्यक्षिक आपण दाखवत आहोत. आणि दिल्लीमध्ये महाराष्ट्र एकत्र आला अशी ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते आयोजित केले जात आहेत आणि आपल्यासोबत इथे आहेत मॅनेजर आहेत. मला सांगा की आज विसर्जन आहे, दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रम झालेले आहेत, काय भावना आहे? आज विसर्जन आहे, दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रम इथं झाले आहेत, काय भावना आहे?
आता आम्ही दहा दिवस गणपती बसवले, आज अकरा दिवस आहे आणि खूप जोरशोरांनी कार्यक्रम झालेला आहे आणि आपण भरपूर कार्यक्रम केले. हिंदी मराठी गाण्याचा, लावणीचा कार्यक्रम केला आहे. आता आपण विसर्जन करूया. विसर्जन इथेच करणार आहोत आम्ही. आपण आर्टिफिशियल पॉन्ड तयार केलेला आहे, तिच्यामध्ये आपण विसर्जन करणार आहोत.
आता ही मिरवणूक कशी असणार आहे?
आज मी खूप सुंदर, जोरदार आणि शानदार असणार आहे. दिल्लीमध्ये बरेच लोक आहेत, जे महाराष्ट्रीयन लोक आहेत, ते सर्व येले आलेले आहेत आणि सर्वांमध्ये तुम्ही बघा किती उल्हास आहे आणि जोरशोरांनी ते गणपतीची जय जयकार करत आहेत.
तर आज उल्हास जो आहे, जल्लोष जो आहे तो आपल्याला दिसून येतोय. आणि हे प्रात्यक्षिक जे की दिल्लीकरांसाठी ही एक अनुभूती असते. महाराष्ट्रामधलं मग ढोल ताशा.
असो, असो किंवा फेटा असो किंवा आपला झेंडा असो किंवा झेंडा असो, हे सगळं महाराष्ट्रातलं वातावरण, महाराष्ट्राचा पेहराव, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आणि महाराष्ट्राची भक्ती आणि शक्ती याचा मिलाप जो आहे तो दिल्लीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि तोही कुठे इंडिया गेट जिथे परेड केली जाते त्या परिसरामध्ये. त्यामुळं एक आगळं वेगळं तुम्हाला की असे सण जे असतात की ते संपूर्णरित्या मराठी जनांना एकत्र आणतात आणि ते भेदभाव सर्वजण एकत्रपणे ते येतात. आणि आता ही मिरवणूक निघणार आहे आणि रस्त्यावर वेगवेगळी सुरक्षा व्यवस्था जी आहे ती केली जाते आणि इथे पॅरामिलिटरी फोर्सेसची सुद्धा सुरक्षा व्यवस्था जी आहे ती लावण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या गेटच्या बाहेर हरियाणा हाऊस आहे, दिल्ली हाऊस आहे, कारण हा अतिशय सेन्सिटिव्ह हा असा परिसर आहे, संवेदनशील हा परिसर आहे. आणि आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या सण उत्सवामध्ये काळजी घेतली लागते, कारण ते अलर्ट असतात आणि मिरवणुकीसाठी आणि आणि इथे मिरवणूक जरी येते तरी मिरवणुकीसाठी सुद्धा मोठी सुरक्षा व्यवस्था इथं लावण्यात आलेली आहे. महिला पोलीस सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. त्याचबरोबर इथे दिल्ली पोलीस आहेत, पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत आणि ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे. ज्या रस्त्याने ही मिरवणूक जाणार आहे त्या रस्त्यावर चौतर्फा पोलीस असणार आहेत. संपूर्ण यंत्रणा जी आहे ती सज्ज करण्यात आलेली आहेत. आणि हे जे पथक आहे आपण जर पाहतो की पन्नास ते साठ लोकांचं पथक कोल्हापूरहून इथे दिल्लीला आलेलं आहे. दिल्लीमध्ये मराठी आहे.
आपण आता हे थेट दिल्लीची दृश्य पाहिली. महाराष्ट्राप्रमाणे दिल्लीत तितकाच जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद रामराजे.